shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज दोन ऑक्टोबर, वार गुरुवार आणि आज आलेला आहे दसरा. तर दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीचे नऊ दिवस पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच दशमी तिथीला दसरा हा सण साजरा केला जातो. याला विजयादशमी असेही म्हणतात. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. वाईट शक्तींवर चांगल्या शक्तींचा विजय झाल्याचा हा दिवस आहे. या दसऱ्याच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व वाईट गोष्टी, नकारात्मक शक्ती या नष्ट झाल्या होत्या आणि पृथ्वीवरती सगळीकडे सकारात्मक ऊर्जा ही निर्माण झाली होती आणि म्हणून दसऱ्याला साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला एक शुभ मुहूर्त मानला जातो. शास्त्रानुसार दसऱ्याचा दिवस हा अतिशय शुभ असतो. या दिवशी दाही दिशा मोकळ्या असतात, त्यामुळे या दिवशी केलेले कोणतेही नवीन काम, शुभ कार्य, पूजा किंवा उपाय हे व्यक्तीला अनेक पटींनी जास्त फळ देत असतात. धार्मिक दृष्टीने दसरा हा सण अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुवार दसऱ्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, कटकटी, वाईट शक्ती नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, तसेच या दिवशी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज दसऱ्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही साडेपाच वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. परंतु तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर तो खूप जास्त प्रभावी ठरतो. म्हणून शक्य असेल तर तुम्ही या वेळेमध्ये हा उपाय करा आणि जर नाही शक्य झाले तर तुम्ही रात्री अगदी बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता, कारण दसरा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक असतो, म्हणून हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो.
या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी किंवा वस्तू खरेदीसाठी वेगळा मुहूर्त पाहिला जात नाही. हा संपूर्णच दिवस शुभ असतो, म्हणून तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. दसऱ्याच्या दिवशी श्रीदेवी महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली यांची पूजा केली जाते. म्हणजेच धनाची, ज्ञानाची आणि शक्तीची पूजा केली जाते. धनाची पूजा म्हणजे लक्ष्मीची आणि ज्ञानाची पूजा म्हणजे वही, पाटी, पुस्तके, यंत्रे इत्यादींची पूजा केली जाते आणि शक्तीची पूजा म्हणजे शस्त्रांचे पूजन जे आहे तर ते आपण करत असतो. आणि म्हणून आज दसऱ्याला ज्या घरामध्ये हा एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कारण दसरा हा धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. तसेच हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये असणारी इडापिडा, नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, वास्तुदोष, ग्रहदोष यासारखे सर्व दोष हे दूर होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. कारण बघा, दसऱ्याच्या दिवशी पृथ्वीवरील सगळी नकारात्मकता आणि वाईट शक्ती जी आहे तर ती नष्ट झाली होती आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली होती. आणि जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल, काही वाईट शक्ती असेल किंवा काही नकारात्मकता असेल, कुणी आपल्या घराला नजरबाधा केलेली असेल तर अशा वेळी आपल्या कुटुंबावर त्याचे अनेक वाईट परिणाम जे आहेत तर ते होत असतात. जसे की घरामध्ये सर्व काही व्यवस्थित चालू असतं, परंतु घरामध्ये अचानक भांडणे होतात, कटकटी होतात किंवा सतत आजारपण असतं. एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो आणि आपल्या घरामध्ये आलेला सगळा पैसा हा आजारपणामध्येच निघून जातो. जिथे आपण एक रुपया कमावायला जातो तिथे आपले शंभर रुपये खर्च होतात. म्हणजे आपल्याकडे लक्ष्मी टिकत नाही, आपल्याला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतात. तसेच जेव्हा आपल्या घरामध्ये काही दोष असतात तेव्हा आपल्या घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. आपल्या कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. तसेच घरातील मुलं हट्टीपणा करतात, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नाही, पतीची प्रगती होत नाही, घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही. तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये असलेल्या दोषांमुळे निर्माण होत असतात. आणि म्हणून दसरा जो आहे तर हा असा दिवस आहे, या दिवशी आपण आपल्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या दूर करू शकतो. आणि म्हणून आपल्याला आज संध्याकाळी हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्या घरामध्ये हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो नक्की करा, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि दसऱ्याच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या उपायांमुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडत असतात.
आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला दोन दिवे लावायचे आहेत. बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला दोन दिवे लावायचे आहेत, कारण आपल्या घरामध्ये या दिवशी साक्षात लक्ष्मी येत असते, म्हणून तिला आकर्षित करण्यासाठी, प्रसन्न करून घेण्यासाठी प्रत्येकाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती दोन दिवे नक्की लावा. यानंतर मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या करून द्यायच्या आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्ही एखादी मोठी मातीची पंती असेल तर ती घ्या किंवा तुम्ही एक प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल. त्या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला तीन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. तीन कापूर वड्या या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून मगच त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत. यानंतर यासोबतच आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत, ज्याला फूल असेल अशाच दोन लवंगा ठेवायच्या आहेत. यानंतर थोडेसे काळे तीळ आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत, अगदी चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि चिमूटभर तुम्हाला काळी मोहरी घ्यायची आहेत. या दोन्ही वस्तू तुम्हाला आपल्या घरातील मुलांवरून, घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत, डोक्यापासून ते खाली पायापर्यंत. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला दोन वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत आणि या दोन्ही वस्तू तुम्हाला त्या प्लेटमध्ये कापुरासोबत ठेवायच्या आहेत. एकच चिमूटभर घ्यायच्या आहेत, प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळी घेण्याची गरज नाही. यानंतर तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे, जे आपण मसाल्यामध्ये वापरतो, ज्याला तेजपत्ता असं सुद्धा म्हटलं जातं. या तमालपत्राचा उपयोग फक्त आपण स्वयंपाकघरामध्ये करत नाही, तर तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा तमालपत्र जे आहे तर ते वापरले जातात. तमालपत्र हे वाईट गोष्टी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. आता आपल्याला एक लाल पेन घ्यायचा आहे आणि लाल पेनाने त्या तमालपत्रावरती तुमची इच्छा लिहायची आहे. जसे की तुमच्या मुलांसंबंधित काही समस्या असतील तर तशी इच्छा लिहायची आहे की मुलांच्या अडचणी दूर होण्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी, घरातील अडचणी दूर होण्यासाठी जी काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. एका पानावरती तुम्ही तीन इच्छा लिहू शकतात. यानंतर आपल्याला हा कापूर जो आहे तर तो आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर हे तमालपत्र तुम्हाला त्या कापुरावरून ठेवून द्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुद्धा करू शकता.
काही वेळानं ते भांडं तिथून उचलायचं आहे आणि त्या कापुराचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा हे भांडं काही वेळासाठी ठेवायचं आहे. पुन्हा उचलून आपल्या देवघरासमोर आणायचं आहे. जोपर्यंत यामधील वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचं पठण करायचं आहे. यामधील वस्तू शांत झाल्यानंतरनं तुम्ही त्यामधील असणारे तांदूळ किंवा काही बाकीच्या वस्तू असतील तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा तुळस सोडून कोणत्याही झाडाच्या मुळापाशी तुम्ही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला आज दसऱ्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये करायचाच आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरात असणारी इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता, नजरबाधा जी आहे तर ती नष्ट होते आणि आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. कारण कापुराचा धूर हा अत्यंत पवित्र मानला जातो. जेव्हा आपण कापुरासोबत काही वस्तू जाळतो तेव्हा आपल्या घरात असणारी सगळी अदृश्य वाईट शक्ती जी आहे तर ती निघून जाते. म्हणून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल तर तुम्ही एक आज दसऱ्याला उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक पानाचा विडा बनवून आणायचा आहे. जिथे पान शॉप असतं तर तिथून एक पानाचा विडा तुम्हाला आणायचा आहे आणि तो आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीसमोर ठेवायचा आहे. माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला नवरा बायकोमधील नातं घट्ट होण्यासाठी, दोघांमध्ये जो काही दुरावा आहे तर तो दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर तो विडा जो आहे तर तो दोघांनी मिळून अर्धा अर्धा खायचा आहे. एकच विडा आणायचा आहे आणि तोच दोघांनी अर्धा अर्धा करून खायचा आहे. हा उपाय जर आपण दसऱ्याच्या दिवशी केला तर नक्कीच लक्ष्मीच्या कृपेने दोघांमध्ये जे काही वाद होतात, ज्या काही समस्या आहे तर त्या नक्कीच दूर होतील. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही आज करू शकता. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला मुलांसाठी सुद्धा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे, जो आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे दसऱ्याच्या दिवशी. प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांच्यावर कोणतेही संकट, अडचणी, अडथळे येऊ नये असं वाटत असतं आणि म्हणून दसऱ्याला आपल्याला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. कारण आपली मुलंसुद्धा ही आपली धन आणि संपत्ती असते, म्हणून त्यांची सुद्धा या दिवशी पूजा करायची असते. मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांचं औक्षण तुम्हाला आज आवर्जून करायचं आहे, त्यांची पूजा करायची आहे, त्यांना छान गंध लावायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये भरपूर तांदूळ तुम्हाला असे पसरून घ्यायचे आहेत आणि यानंतर मुलांच्या हातून तुम्हाला सरस्वती मातेचा बीजमंत्र जो आहे तर तो काढायला लावायचा आहे.
मुलं लहान असतील तर त्यांचा हात तुम्ही स्वतः पकडा आणि त्यावर तुम्हाला असा बीजमंत्र लिहायचा आहे, तो म्हणजे एम. एम हा सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे, तर तो तुम्हाला त्या तांदळावरती काढायचा आहे. मोठी मुलं असेल तर त्यांना सांगा, ते स्वतःहून काढतील. तर एम कसा काढायचा आहे हे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तर हा अतिशय पॉवरफुल बीजमंत्र आहे, यामुळे नक्कीच मुलांची बुद्धीमध्ये वाढ होते, मुलांची प्रगती होते आणि मुलांच्या जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होत असतात. म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळी ताटं घ्यायची आहेत, वेगवेगळे तांदूळ घ्यायचे आहेत आणि हा मंत्र जो आहे तर तो लिहायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, बघा हा दिवस शत्रुदोष, शत्रुत्रास नष्ट होण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. कारण या दिवशी दुर्गा देवीने शत्रू म्हणजे महिषासुराचा वध केला होता आणि रामाने सुद्धा रावणाचा वध केला होता. म्हणून शत्रुत्रास दूर होण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा असतो. जर तुमच्याही जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा तुमच्यावरती गुप्तवार करत असेल किंवा समोरून तुम्हाला येऊन त्रास देत असेल, शत्रूमुळे तुमची प्रगती होत नसेल, तुमच्या आयुष्यामध्ये अडचण येत असतील. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घराच्या आजूबाजूला अशी जळऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, समोर खूप गोड बोलतात परंतु ते मागे आपलं वाईट होण्यासाठी नेहमी प्रयत्न करत असतात. तर अशा शत्रूंचा सुद्धा शत्रुदोष जो आहे तर तो आपल्याला लागत असतो आणि म्हणून असा कोणताही शत्रू नष्ट करण्यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक कागद घ्यायचा आहे पांढऱ्या रंगाचा, वहीचा कागद घेतला तुम्ही तरीही चालेल आणि त्या कागदावर तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. जर तुम्हाला शत्रूचं नाव माहीत नसेल तर जीवनातील शत्रू नष्ट होण्यासाठी असं तुम्हाला लिहायचं आहे किंवा शत्रुत्रास, शत्रुत्रास, शत्रुदोष असं तुम्ही लिहू शकता. यानंतर या पानाची तुम्हाला घडी घालायची आहे आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे रावण दहन चालू असेल तर तिथे जायचं आणि तिथे ही चिठ्ठी जी आहे तर ती तुम्हाला टाकून द्यायची आहे, जाळून टाकायची आहे. यामुळे नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व शत्रू जे आहेत तर ते नष्ट होतील. आणि जर घराच्या आजूबाजूला रावण दहन नसेल, तिथे तुम्हाला जाणं शक्य नसेल तर काय करायचं, एका प्लेटमध्ये थोड्याशा कापूरवड्या घ्यायच्या, त्या प्रज्वलित करायच्या आणि त्याच्यावरून ही चिठ्ठी ठेवून तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही आज दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी करू शकता. त्याचबरोबर आज तुम्हाला बघा तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानांचं तोरण हे लावायचंच आहे. जरी तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आर्टिफिशियल तोरण असेल फुलांचं तर ते असू द्या, त्याच्यावरून तुम्हाला हे आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. कारण आंब्याची पानं ही वाईट शक्ती, नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी असतात, म्हणून आपण शुभ कार्यामध्ये आंब्याच्या पानांचा उपयोग करत असतो. आणि दसऱ्याला आज आंब्याच्या पानांचा तोरण लावायला खूप महत्त्व आहे, म्हणून प्रत्येकाने नक्की लावा.
त्याचबरोबर काय करायचं, एका ग्लासमध्ये गंगाजल घ्या, त्यामध्ये एक आंब्याचं पान टाका आणि हे गंगाजल आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. कारण गंगाजल हे अतिशय पवित्र मानलं जातं. जेव्हा हे गंगाजल आपण आपल्या घरात शिंपडतो तेव्हा आपलं घरसुद्धा पवित्र होतं. आणि आपल्या घरामध्ये बघा, आपणच कधी कधी वाईट शब्द बोलत असतो, क्रोध करत असतो आणि आपल्यासोबत आपल्या घरामध्ये वास्तुदेवता सुद्धा राहते. जेव्हा आपण चांगलं बोलतो तेव्हा सुद्धा ती तथास्तु म्हणत असते आणि वाईट बोलतो तेव्हा सुद्धा ती तथास्तु म्हणत असते. आणि म्हणून आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जाण्यासाठी असं गंगाजल तुम्ही घरामध्ये नक्की शिंपडा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.